नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता तिसरी, घटक अ लावलेले नवीन शब्द या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण अ लावलेले नवीन शब्द या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत, लिहून घेणार आहोत, समजून घेणार आहोत. तर बघूया अ लावलेले नवीन शब्द. बघा, अ लावून नवीन शब्द तयार करूया. पहिला शब्द आहे या ठिकाणी धीर. याला आपल्याला अ लावून नवीन शब्द तयार करायचा. काय तयार होईल मग? अधीर. अगदी बरोबर. काय तयार झालं? अधीर. दुसरा शब्द बघूया, संख्य. काय या शब्द? संख्य. याला आपल्याला अ लावून शब्द तयार करायचा आहे. काय तयार होईल? असंख्य. तर बघूया काय तयार झालं, असंख्य. त्यानंतर आहे समोरचा शब्द शक्य. शक्य या शब्दाला अ लावायचा आहे. काय तयार होते बघा, अशक्य. बरोबर, काय तयार झालं? अशक्य. पुढचा शब्द आहे सामान्य. याला आपण अ लावून नवीन शब्द काय तयार करतात बघा, असामान्य. काय तयार झालं? असामान्य. पुढचं बघूया स्वस्थ. काय शब्द? स्वस्थ. याला जर अ लावून नवीन शब्द तयार केलं तर काय तयार होतंय? अस्वस्थ. काय तयार होतंय? अस्वस्थ. पुढचा शब्द आहे बघा मर. याला जर अ हा शब्द लावलं तर काय तयार होतंय? अमर. काय शब्द तयार होत आहे? अमर. बघा, नवीन शब्द तयार झालाय अमर. पुढचा शब्द आहे प्रकाशित. या शब्दाला आपण अ जोडलं किंवा अ लावलं, प्रत्यय म्हणतात त्याला सुद्धा, तर अ हा शब्द जोडला तर काय शब्द तयार होतोय बघा, अप्रकाशित. काय शब्द तयार होतोय? अप्रकाशित. पुढचा शब्द बघूया पराजित. आणि याला जर आपण अ लावून नवीन शब्द जर तयार करायचं तर काय तयार होऊ शकते बघा, अपराजित. काय तयार होत आहे? अपराजित. तर अशा प्रकारे या ठिकाणी अधीर, असंख्य, अशक्य, असामान्य, अस्वस्थ, अमर, अप्रकाशित आणि अपराजित असे आपण अ लावून नवीन नवीन शब्द या ठिकाणी अभ्यासले आहोत. पुढचं बघूया आणखी. बघा, समान. याला समजा अ लावलं तर काय तयार होत आहे? असमान.
बघा काय तयार झालं? असमान. त्याच्या पुढचा शब्द आहे बघा क्षम्य. याला जर अ लावून जोडलं आणि शब्द तयार केला तर काय तयार होत आहे? अक्षम्य. काय तयार होत आहे? अक्षम्य. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण भरपूर शब्द बघितले. आणखी पुढे बघूया. बघा अक्षम्य. पुढचा शब्द आहे बघा क्षय. याला जर अ जोडलं तर काय तयार होत आहे? अक्षय. काय तयार होत आहे? अक्षय. बघा पुढचा शब्द बघूया साधारण. जर या साधारण या शब्दाला अ लावलं तर बघा काय तयार होत आहे? असाधारण. काय तयार होत आहे? असाधारण. पुढचा शब्द बघूया क्षर. या क्षर या शब्दाला अ जोडलं आणि त्याला शब्द तयार केला तर काय तयार होत आहे? अक्षर. काय तयार झालं? अक्षर. अगदी बरोबर. पुढचा शब्द बघूया सक्षम. याला जर अ जोडलं तर काय तयार होत आहे? असक्षम. काय तयार होत आहे? असक्षम. पुढचा शब्द बघा स्पष्ट. याला जर आपण अ जोडलं तर काय तयार होते? अस्पष्ट. अशा प्रकारे हा नवीन शब्द तयार झाला अस्पष्ट. पुढचा शब्द बघूया सफल. या शब्दाला आपण जर अ जोडलं तर काय तयार होत आहे? असफल. म्हणजे नवीन शब्द आपल्याला मिळाला असफल. पुढचा शब्द आहे बघा मर्यादित. याला जर आपण अ जोडलं तर काय तयार होत आहे? अमर्यादित. बरोबर. आणि शेवटचा शब्द बघूया ज्ञानी. याला जर अ जोडलं तर बघा काय तयार होत आहे? अज्ञानी. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नवीन शब्द ज्ञानीपासून तयार होणारा अ जोडलं तर काय तयार होत आहे? अज्ञानी. अशा प्रकारे या ठिकाणी अक्षय, असाधारण, अक्षर, अक्षक्षम, अस्पष्ट, असफल, अमर्यादित, अज्ञानी म्हणजे प्रत्येक शब्दाला आपण अ जोडलं आणि एक नवीन शब्द असा तयार केला. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ हा शब्द लावलेले नवीन शब्द तयार करून ते आपण समजून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.